दिसते मी? हाय बेबा, good morning. Hi, good morning. चहा प्यायला सगळ्यांनी. आमची बेबा बघा काय करते, दाखव बेबाला. काय करते? चला आता जायचं भाकरी करायला. अनु, अनु हे बरं तुम्हाला जाऊन अनु काय बनायचं भाजीला? आई बोलली भाकरी कर.
मिक्स भाजी बनव.
मिक्स भाजी बनवतो.
फ्लावर, गाजर.
तू बनवशील ना?
हा बघ.
पक्का? मी भाकरी बनवते तोपर्यंत. तांदळाचं पीठ नाही बंद करतो. काय बनवत आहे?
भेंडीची भाजी.
आणि भाकरी. भाकरी तर मी बनवते. बिट्टूचे पप्पा भेंडीची भाजी बनवतात. ह्याच्यात मातीच्या भांड्यामध्ये बनवतात. भेंडी कापली इकडे. इकडे तर फोडणीची तयारी चालू आहे, म्हणजे फोडणी घालते. इकडे माझी नाचणीची भाकरी चालू आहे. आज व्हिडिओ करायला बिट्टू उठलाच नाहीये. आणि आज आमच्या सोनीचं welcome आहे घरामध्ये. बिचारी आल्यापासून तिला 2 दिवस घरात घेतलं नाही.
मला अर्धी द्या. अर्धी अर्धी अर्धी
आता तिला काय खायला पण नाही, ती चहा आणि भाकरी खाते.
बबली आहे वाटतं. हा, बबली गेली होती कोणाची वडापाव.
धर. काय रे अनु, माहेर वाशीला तुम्ही चहा आणि भाकरी देता.
गावी आल्यावरती खाऊन बघेल ती चहा भाकरी.
म्हणून मला चहा भाकरीच खायचं.
नाचणीची भाकरी कोऱ्या चहाबरोबर छान लागते.
इकडे आलो ना, ती रंजना वहिनी बिचारी घेऊन यायची. बोली चहा आहे. मग तेच बोला डब्यावर बघ.
मग तोच बोललो डबा देतात म्हणते मी फॉरेनवरून नाही आली.
नाही, तिकडे बसली असते ना.
मग ते डब्यावर बसले असते, पायरीवर घेतलं असतं.
नाही, ते खालच्या बाहेर बसून वरच्या बाहेर पण झाला.
तिला मी
भिंडी हो रही है अभी, भिंडी, फिर बाद में खाएंगे रोटी. ही माणसं म्हणजे ही 3 दिवस व्हिडिओ करते, माणसाकडे एकच शर्ट आहे, दुसरं आहेच नाही वाटत. अगं निकाला.
तिथे करपली तरी चालेल.
आले का?
चांगलं आहे ना? चांगलं आहे.
नाही नाही, म्हशी.
थोडी भाजी वाटण्याला येणार आहे.
येईल तर भरपूर आहे.
चल काढ इथे.
आहे भरपूर आहे, घे तू. अहो, कमी नाही भाजी.
दे सोनी, ते दे मला.
चांगलं आहे का हो? हा.
तू जा जा
भाकरी देतो.
बाबू जा.
बाबू जा रे.
ऐकतोय काय वर?
हा, नको येऊ पटकन खा.
काढू काय?
किया धर.
याच्यावर काढू.
तो कपडा बघ तुझ्या पाठीमागे इकडे.
ए अक्षय.
हा.
तवा ठेवू काय घसून?
हा, ते कारलं का टाकते ना. आई तिकडे कुठे झालं संडा सगळं खायला?
तो बसलेला आहे.
बसा इकडे, उठला तो.
बबडी.
भेंडीची भाजी झाली, भाकरी झाल्या नाचणीच्या. आता मी त्याच तव्यामध्ये कारल्याची भाजी बनवली. थोडीशी कारली होती तर मस्त तव्यामध्ये बनवली. असा खोलगट तवा घेतला ना, त्या पालेभाजी अशा सुक्या हिरव्या भाज्या बनवता येतात आणि मस्त आपल्याला आयर्न पण मिळतं. आणि तिकडे लाल मिरच्या सुकत ठेवल्यात. इकडे फणसाच्या बिया आहेत ज्या मला भाजायच्या आहेत बिट्टूसाठी. मस्त वांग्याच्या झाडाला वांगे आले आहेत. बापा, हे पण मोठं झालं चांगलं. अजून इकडे पण आहे, हे पण खूप मोठं झालं. अजून तिकडे आहेत दोन.
काय मस्त आज हे होत.
हा ना, झालं असतं काम. इथे खाली पण आहे. मॅडम आमच्या तिकडे उभे आहेत.
वांगी काढून टाक, ती मोठी होती ती.
आणि घरात आहेत ती आधीचीच. इकडे पप्पाई आहे बघ आता.
काढून ती खायला नको तुझ्या फ्रीज मध्ये ठेवायची काढून.
आणि म्हणजे उद्याच घालायला.
स्विमिंग नाही करायची अजून, त्यात स्नेक आहे. स्नेक आहे रे त्याच्यात.
टाकू. इथून टाकणार आहे.
ना मम्मा, मी पडेल, खूप उंच आहे ते.
मग तिकडून जा, इकडून जेव्हा पाडून ये.
तिकडून पण किती उंच आहे बघ, मी पडून जाईल, मला कोण उचलेल मग?
मग तिथून एक गेट आहे. गेट कशाला बनवलं नाही?
तू मला घेते का उचलून खाली?
अरे
मी उडी टाकते, तू मला कॅच करशील? कसं उतरू सांग जरा.
असं बस आणि काय खाली.
आणि काय करायचंय, कुठे जायचंय, कुठे जायचंय?
हा, मध्ये पाणी बघायला चल. आवाज येतो काय? चांगलं पाणी आलंय आज. आम्ही आता स्विमिंग करणार, स्विमिंग
स्विमिंग आता नाही करायची, आता घाण पाणी, आपण उद्या करू स्विमिंग.
बघायला तर चल.
हा आली रे, थांब जरा, इथून उतरू कशी आता, थांब तिकडे जावं लागेल.
ए, इथून नको, इथून चिखल आहे, इथून उतर वर.
हो बाबू, मला लागेल, एवढ्या उंचावर मी नाही उडी टाकू शकत.
ए, बस तिकडून आणि ये.
बसून येऊ. अरे बाबू नको ना, कपडे खराब होतात ना बाबू, सगळे लाल लागतं. तू येऊ नको आता, मी खाली येते ना, तू कशाला येते? मी तिकडून खाली येते. भाऊ तू पण चल.
हा, ते सगळं चल, चल ना.
ते सगळं सोड काय आणि कुठे चल.
चल, बाबा, एवढं ते आवाज येईल तर पाणी चांगलं असेल ना. हात पडयात पडयात भेटू.
पर्यात काय आहे पर्यात?
माझ्या बिट्टू,
बिट्टू, ती काय म्हणते बघ ना.
बिट्टू, आपण पर्याय
नाही जायचं नाही, मी मारणार खूप. मग कालू मला काठी घेऊन बोलवेन मी. बेबा नाही बोलली ना?
बिट्टू चल.
नाही रे घाणे बिट्टू, नाही बिट्टू, तू मार खाणार मग पप्पाचा. ही नाही मारणार, तुला मारणार मग. हिला नाही भेटणार, तुलाच भेटेल.
बिट्टू चल.
पप्पा येईल तेव्हा. हा बिट्टू, समजतंय ना तुला?
आणि आम्ही
आता मस्त पाणी आलं ना, काल कमी होतं ना बेबा, आणि गढूळ होतं आहे ना.
आता मोठं झालं, आम्हाला सोडून दे ना आता.
हा, तर मोठं पण झालं आणि स्वच्छ पण झालं जरा.
मग
इकडे बघा, इकडे स्नेक गेलेला, कुठे गेला?
इथं गेलो की तिथं गेलो?
अहो तिकडे गेलेला, तिकडे दगडामध्ये गेलेला तिकडे है ना बेबा, आपण बघितलं ना तिकडे दगडामध्ये स्नेक गेलेला.
हा, मला वाटतं या पिशवीमध्ये काहीतरी असेल मध्ये हलते.
मग त्यात हगीज आहे म्हणून मम्मी आई बोलते जाऊ नको पाण्यात, तुला समजत नाही, ऐकत नाहीस तू.
हगीस आहे.
हा ती बघ तुझी मम्मा बघ.
पाणी बघ.
किधर चली मंचली? ओ ही ती बघ कुठे जुन्या घरी चालली आहे ती. अनु काय करतोय रे?
पाणी वाटले, पाणी वाटले की किचन मधून
कशासाठी आणते आणते कशासाठी अनु खड्डा खोदतोय?
बाथरूमचं पाणी झालं.
तुम्ही काय आणलं तिकडून? लक्षात ठेवा, पाऊस आला तेव्हा यांना आत घ्यायचं. गेट मस्त वाटतं अनु, एक नंबर आवडलं मला. दमला बिट्टूचा पप्पा खड्डा खोदून. कुठेतरी गेलेलास ना गाडी घेऊन, मी बघितलं.
काय बनायला
कसला इथे टाकायला खाली जमिनी. कुठे नेत आहे पाणी नक्की? पर्यावरण येत आहे काय? हिंडून झालं, आता स्वयंपाकाची तयारी चालली आहे, दाखवते मी तुम्हाला. इकडे आता मी कांदा टोमॅटो कापून देते, कुकर लावला आहे, पीठ मळून ठेवलं आहे. कांद्याची भाजी थोडी बनवून झाली, आता परत थोडी भेटली ती कापली त्यात मिक्स करायला. आणि आता स्वयंपाक करतो आम्ही.
मम्मी काय करतेस?
परत एकदा विचार,
काय करतेस?
मी आळूची भाजी कापते.
आडू.
आज आळू बनवायचं, तुला आवडतो बाबा आळू?
हा.
आज आळूची भाजी.
हा साफ करून ठेवला आहे मी. मी आता कट करते, मग त्याला शिजवायचा, मग त्याला फोडणी द्यायची.
हे काय बनतंय?
ते डाळ आहे, चवळीची भाजी आहे.
डाळ कुकरमध्ये.
जा, तू बोलवते तुला.
हा टिंग टिंग टिंग
घोडा घोडा खेळताय तुम्ही?
टिंग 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 टिंग. पोहोच गई टैक्सी से.
घोड़ा ऐसे क्या चल रहा है?
चलो चलो, माझा स्कूल पहुंच गई. चलो चलिए, आला बच गया.
स्कूल पहुंच गई.
चल सारे काम लेके चल चल घर है.
बेडची वाट लावते आहे, ओरडे.
हाँ हाँ, आज हाँ पहुंच गया मेरा घर. मम्मी टिक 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 टिक. चलो सो जाती हूँ फिर से. नहीं ये अभी गया. चल सो जाती हूँ. चलो अलार्म बज गई, सारा काम करती हूँ. चल सो जाती हूँ. अलार्म बज गया, सारा काम करती हूँ. चल चल मेरे घोड़े पोछा दिया घोड़ा तुमने मुझे पोछा दे.
10:30 हो गए. चलो बस हो गया, चलो घोड़ा थक जाएगा अभी. बस बस, अभी तो घोड़ा थक जाएगा. मग वांग्यांच्या इथेच गेला तो. आहे वांगी काढतोय, गेला गेला पुढे.
खाली पाण्याची बॉटल दे, व्हाईट वाली दे. दे खाली. हुशार आहे रे.
बीटू
काय खातोय? डाळ तर घे. यांनी लावायला ठेवलंय.
हा, तिकडे तर मोठं फुल आहे, मस्त आहे ते.
अच्छा, याच्या खालची हळद काढून घेतली आणि लावायसाठी ठेवलंय. हळदीचं फुल. सगळ्यांना कोंब आले, लावू शकतोय सगळं आता. आमची ही फॉरेनची पाटली आता सारवणार आहे पडवी. शेण पण रेडी आहे. आळू त्याचं थोडंसं बनवलं, दुपारी खायला घातलं.
आवडीचा फक्त.
आळूचं पतपत आम्हाला खायला घातलंय तिने आणि आता सारवते. ह्या पावसाला मरी भरली, लगेच आला कुठून परत. हे फॉरेनची पाटलीन बघा काय करते, शेण सारवते.
मी पण.
काय मी पण सारवणार आहे. या या, कमीच आहे.
मला समोर आला असतास तर मी हात तरी घातला असता.
हा बघ तरी ते घालून तर दिलं असतंस. काठीने करू करू दमली.
मम्मी काय करते?
नाही बोलायचं. तो उपर तरी तुला जबल मारू
ते बॅनरच्या खालून घे थोडे.
कलर आला.
बॅनरच्या खालून घेतलं तरी चालेल पुढे.
नको, राहू दे. तुम्ही नाही ना त्याच्या खाली.
नाही, ते बॅनर टाकलाय त्याच्या खाली.
सिमेंट आहे खाली.
अरे, त्याच्या खाली बॅनर आहे, बॅनर वरती सिमेंटची गोणी ठेवली.
मम्मा.
तुमच्या आजोबांनी बंगले बांधून ठेवलेत ना, म्हणून तुम्हाला घाण वाटते. आमच्या आजोबांनी बांधून नव्हते ठेवलेले. आम्ही याच्यातच राहायचो आधी.
तुला बोलते तू बाबू बोलते गाणं.
अरे, ते सारवल्यावर काय पाणी होते येडं.
शेणामध्ये पाणी ओतायचं.
समजलं बोबड्या? पाठीमागचा मी गोळा करत आधी पहिलं. परत जमीन ना ओलसर होते.
Mummy, mummy. चूल चूल सुकली आहे आता अर्धे, तर मम्मी अजून करते.
राहू दे ना, ओलं ओलं करू नको मारीन बघ. तुला पाणी होता नाही आहे ना.
व्हिडिओमध्ये चूल छोटी वाटत असेल, तसं चूल लय मोठी आहे. हे.
थोडं उरलं तर राखेच्या इथे पण हे करा, म्हणजे लागलं.
इथं मी आहे, इथे तर आत्तू आहे.
आतूने सारवलंय आता. आता आतूची मजुरी दे 2000 रुपये.
फॉरेनची बाटली आणलेली सारवायला. पप्पाला सांग.
पाय तिथे ठेव. पाय उलटी कर बाटली. ए, अशी धरण होत ना बाटली. अशी कर, पुढे ठेव. हा, ओत अशी. ओत. हा, ओत, ओत. ओत. बाटली ओत.
ही कोणी छत्री अशी टाकली बिट्टू? छान दिसते ना आता? चकपक चकपक चकपक.
कुठे लाडू? पैशांची घाल लावली.
मस्त सारवलं बघ आत्तून आणि मी. Best best.
शी कबूतर भागला.
हे दोघं जण मला वीर दाखवायला घेऊन चालत, हिरो बाप बेटे. आता मी सांगायची क्षणी. ए, याच्यावरून चालायला बरं आहे हा. पण मला भीती वाटते. कोकण चोर बापारी आमच्या कोकण बाई तर बारी.
मम्मा, फिश आहे.
हा, आली मी.
फिश, फिश.
दिसते भारी गणपतीची स्वारी.
ए, टाकायचा नसतो विहिरीत काय इथे.
बाबू, असं टाकायचं नाही, प्यायचं पाणी असतं ना त्याच्यात.
तुम्ही काय घाणेरडा असताना यायचा नसतो इथे.
अय्यो, भरली विहीर.
फिश पण आहेत.
विठोबा रुक्माई बघतायत.
फिश पण आहेत मम्मा.
कोण?
कुठे फिश? तूच कमरेवर हात ठेवलायस म्हणून म्हणते.
फिश.
संत्र कापलं होतं नाही दिसून.
मम्मा, फिश पण आहेत बघ.
मोसंबी आहे, मोसंबी.
मम्मा, फिश बघ.
बट मोसंबी नाही. पुढे जाऊ नकोस.
फिश बघ. फिश बघ ना.
जातो पोतो काय?
हा, कळलं. ए पागल आहे काय?
हा,
नको तो येडा.
हाय.
जाशील खाली डायरेक्ट. किती फूट खाली आहे माहिती आहे ना?
आम्ही इकडे बघितला कालचा.
इथं
मला ना यांच्या घरात जायचा जो रस्ता आहे ना तो खूपच आवडतो, मस्त वाटतो एकदम. असा वळणाचा मस्त वाटतो. चिरे लावलेत ना, भारी वाटतं.
आपल्याकडे पण लागतील थांब सर्व.
आणि हे आपलं घर बाजूला बिट्टूचे बाबा घर तर दाखवते मला. आणि बिट्टू इकडे पाणी सोडतोय पर्याला.
लय
हे आमचं घर.
दुकान आला.
ए, ह्या साईडला पत्रे अर्ध चप्पर झालंय, अर्ध व्हायचं बाकी आहे.
काय?
आणि हे आमचं जुनं घर आहे. लॉक लावून गेली बंटी. हे आमचं जुनं घर जे मला खूप आवडत होतं, मस्त वाटत हे पण.
पण छोटे लय.
हे एकदम भारी. छोटं नाही काय काय मोठं आहे भरपूर आतून. काय पण बोलू नकोस.
तू ना.
हे का असं अंतरलं अन्नू?
त्याच्या बापाच्या चादरी आहेत ना त्या.
हे आमचं जुनं घर जे मला खूप आवडतं.
ही बेस्ट.
इथे बसून मस्त असा पर्याय बघायचा. ही आजोबांची समाधी. आणि इथे पुढे आलं की पर्यातलं पाणी दिसतं मस्त.
मम्मी, इथून चल ना पुढे.
थांब भाऊ, जाऊया. आता कमी झालं पाणी, काल खूप होतं. नाही बघ, आता वरती कट्ट्यापर्यंत आलं, गणपती बुडत होतं तिथपर्यंत. ह्यात नाही, त्या साईडचं बघ वरती आलं.
काल इथं घालतात.
हा रस्ता खूप भारी वाटतो मला, खूप आवडतं बाबा, मस्त दिसतं. बघ ना काय दिसतंय.
आणि हा माझा फोन आहे. ठीक आहे.
कालो मिस you घर. सिरियसली हे घर खूप मस्त होतं ना, भारी. हे बाय अन्नू, पारिजातकाला पानं फुटली बघ परत. आता येतील त्याला फुलं मस्त. खूप भारी वाटायचं पण ती फुलाची तेव्हा.
साफ केला नव्हता ना
हे मस्त वाटतं वृंदावन पण आहे ना. केवढी मोठी झाली तुळस भाऊ, तुझ्यापेक्षा मोठी झाली.
सर्व. सर्व साफ केला नव्हता तिथे.
हा, पहिले माझी एवढी होती.
हा, अच्छा, तिचा भाऊ पण आला तो तिकडेच थांबला.
हं?
हा.
तो पण सर्किट आहे तो.
आवाज येतोय व्हिडिओत का बस. पप्पा पण फिरायला गेले. ए बघ, हळदीचं झाड फुल आपल्या घरी पण आलंय, मी बघितलं मगाशी.
हे
हा, ते नाही बाबू, ते पान आहे हळदीचं. खाली बघ, खाली फुल.
हात नको टाकूस असं भोसडी पेन्सिल.
हे बघ, खाली आहे फुल.
ते पर्पल पर्पल.
कसं?
हळदीच आहे, सोनी बोलली. आपल्या घरी पण आले छोटे छोटे.
हा, छोटे छोटे ना.
मस्त वाटतंय ना.
पिंक आणि पर्पल.
हळदीचं राहिलंय का इथे?
हा.
आहे काय फुलं आलेत, तीन तीन आलेत.
काढले का नाही?
कशाला काढलेलं होतं, कुठं बारीक राहिले ती परत राहिलं.
ते रुजलंय परत.
आता आता उपटला तर नाही ना?
ते
कशाला राहू दे ना, तिथे उगवेल, उगवू दे ना.
मम्मा, चल ना.
आली.
हे चिरा पहिलाच लावला होता का? हा हा इथला.
ही भिंत बघ ना आणखी कोसळली रे.
कोसळली, कोसळली, कोसळली.
चला.
काकी, तू त्यांना एवढं कोण गाडी?
काय नाही, येऊ शकते गाडी, एवढीच जागा काय.
मोठे मोठे गाडी म्हणजे.
आता पाणी स्वच्छ झालं कालच्या पेक्षा.
हा, पाहिजे.
हा ना, स्वच्छ झालं.
थोडं ग्रीन ग्रीन आहे पण.
नाही नाही बाबू, ते आतमधला म्हणजे जे माती आहे ना, त्याच्यामुळे तुला असं वाटतंय. स्वच्छ झालाय ना अर्नू? स्वच्छ झालं ना आता कालच्या पेक्षा?
अजून हाऊर नाही गेला ना.
म्हणजे काय असतं ते?
पूर नाही आला. पूर आला ना काय
अरे मग पोरांना कधी चान्स आंघोळीचा? हे बघ तिथे गेला तो.
तो काय एका ठिकाणी राहत नाही का?
मला वाटलं की आता संध्याकाळ झाली, आता मी पप्पांना चाय द्यायला जाते.
हा जाते म्हणे. पप्पांना त्याच्या कोरा चहा लागतो आणि आम्हाला दुधाचा. मगाशी आम्ही असंच कोरा थोडासा घेतला, पाऊस पडत होता तर मस्तपैकी असंच. हे देखो आम आम आमीच आम.
मम्मी, काय करतेस?
चहा होते.
आणि काय सोबत खायला?
बटर. गावाला आलं की मस्त चहा बटर खायचा कसा.
किती जण आहेत आपण?
आपण 6 जण आहे, पप्पांना देऊन आलेत ना तू.
हा, कारण की पप्पांना कोरी चाय लागते.
दिसत नाहीस नीट, लांब कर. हा.
पप्पांना कोरी चाय लागते,
हलवतोस किती त्यापेक्षा बंद करून सेल्फी चालू कर आणि बोल.
आम्हाला लागते दूधची. मम्मी,
मागे जा.
It's tea time.
काय झालं?
इथे वरती बसते.
काय आलं?
काय
मग इथे बस.
हा.
काय का
हे त्यांना खालीच बसव, सांडवतील सगळं.
खाली बसली.
आण रे.
तू बस.
कुठे झालं तिला?
जंगलू, इकडे बघ.
बिझी.
अरे वा, अरे वा, इकडे बघ जंगली. ली काय करतोय?
काय बटर खातोस? हा.
चाय बटर खातोय.
जंगलू, तू काय करतो? जंगली.
बिझी आहे, तिला बिझी.
काय देऊ काय?
काय सोबत खाते?
काय गं?
कुठं झालं?
आगे जाते ह्याच्यातच चालू.
धर.
आहे त्या बेडरूम मध्ये आहेत, खेळत आहेत.
काय करते रे?
पप्पा, आज दक्षिणेला वात करून दिवा लावायचा.
आता ती मध्येच आहे, सगळीकडे झाली.
सोमवती अमावस्या आहे.
आज आहे, सोमवार आहे आज.
बघ ना, तर एकमेकाला तिथे तेल असेल तर मालिश करते.
आईला गारठायला होतं, त्याचा पंखे लावून बसले ते.
हा काय?
गारट्याला होतं, सारखं बाथरूमला जायला लागतं, गार वाटतं.
एक पंखा पण नाही चालत.
त्याच्यावरतून ना पाय स्लिप बीप होतात हं.
हे बारक छोट.
हे आपल्याला खरखरीत नाही ती लादी.
जरा खरखरीत पाहिजे होती.
ते झोपलं होतं ना, हेच जागा असं होतं ते आणि ते.
पाय स्लिप होतात त्याने.
दोन माचीसच्या काठ्या वाया गेल्या. मग तू आठवणच नाही केली. ही छोटीशी बत्ती आपल्याकडे आहे चिमणी, आधी ती लावून मग मी चूल पेटवली असती ना. तू आठवण करून द्यायला पाहिजे.
ही बघा आमची रंबाबाई, अ रंबाबाई.
काय करते ग चंगुना
काय नाही उंदरी.
मॅडम? काय करताय मॅडम?
मी पाणी साठते वडापावाला पेपर आणलाय.
पाणी साठवायला?
नाही, पाणीचाच पेपर.
ए, चुलीत पाणी नाही टाकायचं, विजवायची नाही, पेटवायची.
हा, मग ठेवू.
अगं ते चुलीत कुठे पाणी टाकतात? येडीस की तू?
आज पेपर आहे.
तू होतेस तिकडे का मार खातेस माझा आता?
याच्यात ना.
बाय.
हा बघ, हा मारून गेला.
बाबू, नको मारू दीदीला.
दीदी.
छोटू दीदी आहे.
अच्छा, तेच बोललो, दीदी कुठून राहिली माझी?
असू दे, मग काय झालं? छोटी आहे ना ती. अरे काय या पेपरचं. ही पडवळची भाजी मला खूप आवडते आणि आज मी मस्त चुलीवर तव्यात बनवली.
मी खाऊन बघ.
वाव, मला बघूनच पाणी सुटले. असं वाटलंय कधी खाऊ असं झालंय मला.
मला पण.
दक्षिणेचं तोंडाला पाणी सुटते. आता याच्यावर खोबरं टाकलं ना ओलं, एक नंबर होईल, एक नंबर.
खोबरं. तोंडात पाणी.
आले बाप्पा.
मी तर असंच पकडून जाऊ.
आता बघा गाईज, मम्मी पाल्याची भाजी आता खोबरं टाकलं मम्मीनी.
खोबरं टाकलं. पडवळची भाजी.
पडवळची भाजी बनवते. असं तोंड पाणी सुटलं आहे.
तू खाणार भाऊ?
हा.
आवडते तुला?
ट्राय करणार म्हणजे खाली नाही कधी.
अच्छा. हां, पक्का ट्राय करणार ना?
हा, तुझ्यासोबत ट्राय करणार.
हम्म. चल, बंद कर आता आणि हे नेऊन ठेव.
आता.